लाडकी बहीण योजना आणि जूनचा 12वा हप्ता अजूनही कुणाच्याही खात्यामध्ये जमा झालेला नाही. काही कमेंट्स असे येत आहेत की सर नाशिकमध्ये कधी येणार किंवा सर पुण्यामध्ये कधी येणार. तर सध्या कुठल्याही कोणत्याही जिल्ह्याला किंवा कोणत्याही लाभार्थ्याला आत्तापर्यंत लाभ मिळालेला नाही. आता दुसरा मुद्दा, काल पण एक जीआर आला, त्यामुळेच मी थंबनेलला लावलेला आहे की फक्त जीआरचा काय चालू आहे सध्या पाऊस चालू आहे. यावेळेस तर हात क्रॉस झाली आहे कशाची, जीआर पूर्वी तरी अगोदर तर जीआरच यायचा नाही, आला तर एक, त्यानंतर यायला लागले दोन दोन जीआर आणि आत्ता तर 3 जीआर आले, तब्बल 3 जीआर. हे बघा काल पण आला आहे, तुम्हाला दाखवतो इकडे बघा, हा जो काल आला आहे कालचा जीआर आहे 2 जुलै तारखेचा, दिसते का तुम्हाला तारीख 2 जुलै दिसते आहे तारीख, 2 जुलैला जीआर आला आहे. त्यानंतर बघा याच्या अगोदर पण 1 जुलैला पण जीआर आलेला आहे बघा, 1 जुलै दिसते तारीख. त्यानंतर बघा याच्या अगोदर पण जीआर आलेला आहे. अच्छा तुम्ही म्हणसाल सर 3 जीआर आले का? हो, आता जीआर बघा 30 तारखेला पण आला, म्हणजे 30 जूनला आला, 1 जुलैला आला आणि 2 जुलैला आला. आणि आज किती तारीख आहे? आज आहे 3 जुलै. आता एक आणखी टाका म्हणजे मग जीआरच जीआर होतील. आणि एवढे जीआर मला नाही वाटत माझ्या आयुष्यात मी पहिलीच अशी योजना पाहिली की त्या योजनेच्या वितरणासाठी 3-3 जीआर काढायची गरज पडत आहे आणि प्रत्येक महिन्याला. ही बाब अजिबात चांगली नाही. हालाकी याच्या मागे तुम्ही म्हणाल की एवढे जीआर येण्यामागचे कारण काय, ते सर्वांनाच आता पाठ झाले ते की वेगवेगळ्या विभागाचा निधी जो आहे तो या लाडकी बहीण योजनेसाठी वळवण्यात येतो वगैरे वगैरे असे कारण आहेत, हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे, ते आता मी सांगत बसणार नाही. पण मुद्दा तोच ना की काल पण जीआर आला आहे, काल पण जीआर आला, परवा पण जीआर आला, त्याच्या अगोदर पण जीआर आला, म्हणजे 30 तारखेला आला, 1 तारखेला आला, 2 तारखेला आला आणि आजची आहे 3 तारीख. आज जीआर नका टाकू, आज खात्यामध्ये पैसे टाका, आज खात्यामध्ये पैसे टाका. फक्त जीआर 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 या जीआरचाच पाऊस टाकताय फक्त सरकार, पैसे मात्र जे आहे देणं लाडक्या बहिणीला. हालाकी 12वा हप्ता विसरून गेलं की काय अशा प्रकारचा प्रश्न आता पडतो आहे, कारण की आतापर्यंत वितरण हे कोणत्याही परिस्थितीमध्ये व्हायला पाहिजे होतं, पण होतंय का? नाही होत. आता जीआरवर जीआर, जीआरवर जीआर, जीआरवर जीआर हे अगोदर पण करू शकत होतं ना, आणि रोज एक नवीन जीआर काढायची काही गरज नाही. एकाच दिवसामध्ये तुम्ही संपूर्ण जीआर जे आहे अगोदरच काढू शकत होता. हे एक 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 म्हणजे जणू का लोकांना असं दिसेल की बाबा आज पण काहीतरी झालेली अपडेट, आज एक नवीन जीआर आलेला आहे 2 जुलै रोजी, काल पण एक जीआर आला होता, त्याच्या अगोदर पण एक जीआर आला होता, म्हणजे कुठेतरी काहीतरी हालचाल चालू आहे. ही हालचाल तुम्ही अगोदर पण करू शकत होता आणि लाडक्या बहिणींना वेळेवर त्यांच्या खात्यामध्ये पैसे टाकू शकत होता. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काही लाडक्या बहिणींना पैसे हे मेडिकलसाठी पण लागतात, म्हणजे त्यांना त्यांचे नेसेसरी ज्या गोष्टी आहेत त्या खरेदी करण्यासाठी, म्हणजे काहींना आरोग्याच्या संदर्भात जे काही मेडिकल लागतं नेसेसरी, काय संपूर्णच मेडिकल काय सरकार देत नाही, तर त्यासाठी पण त्यांना ते पैसे लागतात, वेळेवर जायला पाहिजे. दुसरा मुद्दा, काही काही लाडक्या बहिणी अशा पण आहेत की त्यांनी कुठून तरी या 1,500च्या भरोशावर एक कर्ज घेतलेलं आहे आणि त्या कर्जाचे हप्ते जे आहेत ते याद्वारे फेडत आहेत. हालाकी त्या कर्जाचा उपयोग त्या कशासाठी करीत आहेत? एखाद्या उद्योगासाठी, तिथे पण नाही. आणि 40,000 रुपये सरकार कर्ज देणार होतं, 30 ते 40, यासाठी कुठल्या प्रकारची नियमावली नाही. 1-2 जिल्ह्यामध्ये आहे, परंतु संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर सरकार खरंच जर काही याबद्दल गांभीर्याने ती गोष्ट घेत असेल, संपूर्ण महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये तशा प्रकारची योजना आणायला पाहिजे होती. कशाची? कर्जाच्या संदर्भात 30 ते 40 हजारची, त्या संदर्भात पण काही असं दिसत नाही. 1-2 जिल्ह्यामध्ये दिसत आहे. मुंबई इथे एक फक्त बँक आहे, तेवढ्यापुरतं तिथं दिसत आहे, बाकी जिल्ह्यांमध्ये दिसत आहे का ते? नाही, तेवढ्या प्रमाणामध्ये दिसत नाही. खरं तर संपूर्ण जिल्ह्यांमध्ये तशा प्रकारचं जे काही जाळं तसं सरकारनं उभं करणं गरजेचं होतं, पण तेही झालेलं तेवढं स्पीडनं दिसत नाहीत त्या गोष्टी. आणि तोच गती आता ही तिकडची गती आता या योजनेच्या वितरणावर लागते आहे. आता हे वितरण पण असं चाललं आहे, हळू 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 मुंगीच्या गतीप्रमाणे चालू आहे. आज एक जीआर, उद्या एक जीआर, परवा एक जीआर, आणि ही बाब अजिबातच चांगली नाही. म्हणजे मला तर कसंच आवडलं नाही ह्या प्रकारच्या म्हणजे वितरण करण्याची प्रक्रिया, कारण 3-3 जीआर एका दिवशी पण काढू शकतो ना, कारण 3-3 जीआर तर काढायची गरज नाही. बरं ठीक आहे, काही निधी किती वर्ग केला असेल, पण त्या गोष्टींना तुम्ही जे आहे सर्वात महत्त्वाचं म्हणजे या महिन्याच्या वितरणाच्या नियोजनानुसारच जे 25-26 तारखेपासून पण सुरुवात करू शकत होता, किंवा एक एक प्रत्येक दिवशी एक एक जीआर काढल्यापेक्षा ते एकत्रित पण काढतात होते एकाच दिवशी. हेही लक्षात, कारण असं नसतं की आज हे विभाग बंद आहे, उद्या दुसरा विभाग बंद असतो, किंवा आज एकाच जीआरला एकाच विभागाला जीआर काढता तर दुसऱ्या विभागाला काढता येत नाही, असं पण नाही आहे. त्यामुळे सरकारने कुठल्याही परिस्थितीमध्ये खास करून राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी 12वा जूनचा हप्ता हा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर जमा करावा, कारण की बऱ्याचशा माता भगिनींना त्याची गरज ही मेडिकलसाठी आहे. आणि या योजनेचा उद्देशच काय आहे? आरोग्य चांगलं राहावं, यासाठी त्यांच्या आरोग्यामध्ये सुधारणा व्हावी. आता सुधारणा व्हावी जर वाटत असेल, आरोग्य त्यांचं चांगलं राहावं वाटत असेल लाडक्या बहिणींचं, तर अवेळी पैसे देऊन काय फायदा होणार आहे? नाही होणार. त्यामुळे सरकारला परत एकदा विनंती आहे. आणि खास करून बघा, लाडक्या बहिणींच्या बाजूने बोलणाऱ्यांची संख्या खूप कमी आहे, ही बाब लक्षात ठेवा, मग खूप चांगली नाही ही बाब. आणि त्याच्यामध्ये आपण जेवढं शक्य होईल माझ्याकडून तर मी जेवढं शक्य होईल एक अपडेट, फक्त अपडेट देऊन मी थांबत नाही, तर लाडक्या बहिणीच्या बाजूने 101% आपण तेवढ्याच मजबूतपणे त्यांना सपोर्ट करणार, आत्ता पण करणार, येणाऱ्या टायमामध्ये पण करणार, आणि अगदी निष्पक्षपणे त्यांच्या बाजूने उभे राहणार. अन्यथा या लाडक्या बहिणींच्या भरोश्यावरच सर्व गोष्टी चालू आहेत, हेही काही वेगळं सांगायची गरज नाही. असो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे किमान आज तरी वितरण करा, अशा प्रकारची विनंती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला परत शेवटी आपण करत आहोत. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर नेहमीप्रमाणे कमेंट्समध्ये विचारा. धन्यवाद.